तुम्ही पण आदिवासी हेअर ऑईल वापरता का? आणि जर वापरत असाल तर तुम्हाला त्याचे नक्की चांगले रिझल्ट मिळाले आहेत का? तर मी हे आदिवासी हेअर ऑईल घरीच बनवते. आता ह्याला आदिवासी हेअर ऑईल म्हणायचं की आयुर्वेदिक हेअर ऑईल म्हणायचं हे तुम्ही ठरवा, कारण मी बाजारातून आणलेल्या ऑइलवर तेवढासा विश्वास ठेवत नाही, कारण कितीतरी वर्ष गेली मीच हे असं छानपैकी घरी केसांच्या वाढीसाठी ऑइल बनवते आणि मला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. आणि कोकोनट ऑइलमध्ये जे की पॅराशूट ऑइल आपण लहानपणापासून आपल्या केसांना लावत आलो आहे, त्याच्यामध्येच बाकीचे जे काही आपल्या वस्तू असतील त्या मिक्स करून छान असं मस्त हेअर ऑइल तयार होतं. बऱ्यापैकी लोकं हे घरी बनवतही असतील, पण मी कसं करते हे तुमच्याबरोबर आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. तर नमस्कार मंडळी, मी मानसी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. हल्ली जरा मी व्लॉग टाकायचं कमी केलं आहे, कारण मिनी व्लॉग, शॉर्ट व्लॉग मी जास्त सध्या टाकते. नक्कीच तुम्ही ते बघा, तुम्हाला आवडेल. माझ्या आयुष्याशी निगडीत ज्या काही गोष्टी असतात, ज्या काही मी करते, त्या सगळ्या गोष्टी मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर पोस्ट करत असते. आणि लाँग व्हिडिओ बनवायला तेवढासा वेळ मिळत नाही, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा नक्कीच मी मोठे व्हिडिओही पोस्ट करत असते. तर इथे मी पॅराशूट ऑइल कढईमध्ये अगोदर टाकून घेतलं. ते हलकं हलकं गरम झाल्यावर त्यामध्ये मी मेथी आणि त्यानंतर कढीपत्ता, जास्वंदीची पानं, जास्वंदीची फुलं, कलोंजी जी मी मेथीबरोबरच आधी टाकलेली, आणि त्यानंतर मी आता आवळेही टाकून घेणार आहे, जे की मी कापून घेते आधी व्यवस्थित. आधी हे सगळं तेलामध्ये मी टाकून घेतलं आणि त्यानंतर हे चांगलं व्यवस्थित ते शिजू द्यायचं, म्हणजे त्याचं जे सगळं सत्व असतं ना ते त्या तेलात उतरलं पाहिजे. आणि गॅस बिलकुल मोठा ठेवायचा नाही, अगदी छोट्या गॅसवरती हे बराच वेळ शिजू द्यायचं. ते सगळे जे जिन्नस आपण टाकले आहेत ते सगळे छान शिजू द्यायचे. इथे मी मीडियम साईजचे 3 मोठे आवळे घेतलेले आणि ते बारीक कट करून त्यामध्ये टाकले. किसूनही टाकू शकता किंवा असे बारीक कट करूनही टाकू शकता. तर आता आपण जे हे तेल बनवतोय ना ते अत्यंत गुणकारी आहे. म्हणजे केसांची जर वाढ होत नसेल किंवा मग जर केस जास्त गळत असतील किंवा मग तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील केसांचे, तर त्यासाठी हे तेल अत्यंत गुणकारी आहे. आता यामध्ये ना जास्त जर हेअरफॉल होत असेल आणि कमी वेळेसाठी आपल्याला हे तेल बनवायचं असेल, म्हणजे आता थोडंसंच क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल, तर यामध्ये कांदाही टाकू शकता. पण मला वाटतं कांदा टाकून ना हे तेल जास्त दिवस राहत नाही, कारण कांद्याचा खूप उग्र वास असतो आणि त्याच्यामुळे हे तेलालाही जास्त वास येतो आणि ते फारसं दिवस राहत नाही, किंवा आपण ते थोड्या दिवसानंतर वापरलं ना तर त्याचा स्मेल खूपच असा घाण स्मेल येतो. त्याच्यामुळे कांदा जर टाकून करायचं असेल ना तर तेवढ्यापुरतं करायचं, म्हणजे 1-2 दिवसच तुम्ही ते यूज करू शकता. याच्यामध्ये ॲलोवेराही टाकू शकतो, अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पण मला एवढ्याशा गोष्टी पुरेशा वाटतात ज्या सहज अवेलेबल होतात. आणि माझा सध्या केसांचा हेअरफॉल तर थांबलाच आहे आणि माझ्या मुलीचेही केस तुम्ही बघाल ना तर खूप छान मस्त दाट लाँग आहेत. बऱ्याच वेळा मी तिचे केस कापते तरीही पण तेवढेच जोमाने परत ते वाढतात आणि छान मसाजही होतो ह्या तेलाने, डोकंही शांत राहतं. तेल लावतो ना तेव्हा आपण एक छान मसाज करतो केसांना, त्याच्यामुळे आपल्या जो केसांना एक मसाज हवा असतो ना तोही छान असा मिळतो. तर बघा मी हे तेल छान बनवून घेतलं आणि त्यानंतर असं गाळून एका बॉटलमध्ये भरून घेतलं आहे. आता अजूनही त्या कढईमध्ये थोडंसं तेल आहे, तेही नंतर मी गाळून घेईन. आणि किती छान मस्त तेल झालं आहे तयार, तुम्ही बघू शकता. तर तुम्हालाही असं तेल बनवायचं असेल ना तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुमच्या जे काही केसांच्या तक्रारी असतील ना त्या नक्कीच कमी होतील. आणि तुम्हाला हा माझे मिनी ब्लॉग बघायला आवडत असतील, असे मोठे ब्लॉग बघायला आवडत असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तेल तर बनवलं आहे, तर मी माझ्या मुलीच्या केसांनाही ते छान लावून घेते. तुम्हाला दाखवते तिचे केस बघा, काळे भोर, लांब आणि दाट असे आहेत. जेव्हा ती झाली तेव्हा ते पातळ होते, पण नंतर मग कापून असतील किंवा मग असे छान छान तेल वगैरे लावून किंवा केसांची छान अशी काळजी घेऊन आता तिचे केस छान मस्त मोठे असे झाले आहेत आणि छान वाटतात असे केस बघायला. आणि पण ते थोडे सांभाळायलाही तेवढेच कठीण असतात, पण ठीक आहे, चांगल्या गोष्टींसाठी थोडेसे कष्टही घ्यावे लागतात. तर तुम्हाला हे माझे जर ब्लॉग बघायला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा. चॅनलवर माझे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअरही करा, जेणेकरून त्यांच्या काही केसाच्या समस्या असतील तर त्याही दूर होतील. बाकी आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटतच राहू. तोपर्यंत तुम्ही माझे मिनी ब्लॉग बघा, जे तुम्हाला नक्की बघायला आवडतील. मी माझं डेली लाईफस्टाईल त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असते. बाय, काळजी घ्या.